जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जयच्या जयघोषामध्ये बुधवारी दिनांक 30 एप्रिल रोजी महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सकाळी श्री गुरुबुद्धी स्वामी मठ संस्थान येथे महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करून शोभायात्रेस सुरुवात झाली. शहरातील विविध चौकातील महापुरुषांच्या स्मारकाला अभिवादन करत महात्मा बसवेश्वरांचा जयघोष आणि त्यांच्या विचारांचा प्रसार करत ही मिरवणूक मुख्य बाजारपेठेतील महात्मा बसवेश्वर स्मारक परिसरामध्ये संपन्न झाली. शोभायात्रेत बालकलाकार नक्ष एकलारे यांनी महात्मा बसवेश्वर यांचा सजीव देखाव्याचं सादरीकरण करत आपल्या वाणीतून बसवेश्वरांच्या जीवनचरित्राला उजाळा दिला. येथील बसवेश्वर स्मारकाजवळ पोचली मिरवणूक. त्याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केलं.